नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संगीताचा कार्यक्रम असतो. तर ऐश्वर्या आणि सारंग एका शेजारी बसलेले असतात आणि तेवढ्यात ऐश्वर्याच्या मोबाईलवर बाळाभाऊंचा कॉल येतो. तर ऐश्वर्या हळूच म्हणते की बाळाभाऊ बोला. तर बाळाभाऊ सांगतात की निकिता पळाली. तर ऐश्वर्याला टेन्शन येते आणि अशी कशी पळाली असे रागावून ती बाळाभाऊंना विचारत असते. तेवढ्यात मात्र सारंग हा ऐश्वर्याकडे बघू लागतो. तेव्हा ऐश्वर्या पुन्हा आपले बोलणे बदलते आणि सारंगकडे बघत बोलू लागते की सर्व काही व्यवस्थित आहे, आपण नंतर बोलूयात, मी तुम्हाला नंतर कॉल करते आणि फोन कट करते. तेव्हा सारंग विचारतो की काही प्रॉब्लेम झाला का? तर ऐश्वर्या म्हणते की छे छे, काही नाही, कसला प्रॉब्लेम, माझ्या एका मैत्रिणीचा फोन आला होता. तेव्हा ऐश्वर्या रागाने सारंगकडे बघत मनात म्हणते की हा चोमडा मध्ये मध्ये नाक खुपसत असतो. त्यानंतर इकडे शर्वरी आणि ओवी ही स्टेजवर अनाऊन्स करून सांगतात की आता या दोन तरुण मित्रांचे आता व्याह्यात रूपांतर होते आणि ते स्टेजवर येतात डान्स करण्यासाठी. आणि अशा या दोन खट्याळ मित्रांचा त्यांच्या त्यांच्या जोडीदाराबरोबर परफॉर्मन्स आपल्याला पाहण्यासाठी मिळणार. सर्वजण अगदी टाळ्या वाजवतात. तेव्हा ओवी खुशून म्हणते की माझ्या दोन दोन आजी आणि आजोबांचा. तेव्हा शर्वरी ही नाना आणि सुमित्रा आणि सयाजी विखे पाटील आणि कावेरी विखे पाटील यांना स्टेजवर बोलावते. तर ऐश्वर्या मनात खूप टेन्शनमध्ये तिला विचार करत असते की निकिता अशी कशी पळाली आणि काय कांड करून पळाली असेल माहिती नाही आणि ती तर सापडायला हवीच आता. तर जे निकिताने लेटर लिहिलेले असते कावेरीसाठी ते लेटर जानकीजवळ वाऱ्याने येऊन पडते. जानकी ते लेटर उचलते आणि त्यावर कावेरी विखे पाटील असे नाव लिहिलेले असते. जानकी त्याकडे बघतच असते आणि त्याच वेळेस तेथे ऋषिकेश येतो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की जानकी तू इथे काय करतेस? तेव्हा जानकी म्हणते की अहो बसले होते आणि मला इथे पॉकेट सापडले. तर ऋषिकेश विचारतो की कुणाचे आहे, बघितलेस का? तर जानकी सांगते की कावेरी काकूंचे आहे आणि हे त्यांच्या आहेराचे पाकिट असेल, ते त्यांना द्यायला हवे. तेवढ्यात नानासाहेब आणि सुमित्रा, सयाजी आणि कावेरी हे डान्स करण्यासाठी स्टेजवर येतात. तर ऋषिकेश म्हणतो की ते बघ, गोम संगतीनं माझ्या तू येशील का, माझ्या प्रीतीची राणी तू होशील का, या गाण्यावर त्या चौघांचा मस्त असा डान्स रंगलेला असतो. ऐश्वर्याचे मात्र सर्व लक्ष आपल्या फोनकडे असते आणि सारंग समोर ती टाळ्या वाजवण्याचा प्रयत्न करते आणि त्याच संधीचा फायदा घेऊन ऐश्वर्या लगेच उठते आणि बाजूला फोनवर बोलण्यासाठी जाते. तर सारंग ऐश्वर्याकडेच बघत इकडे तिकडे तिला शोधत असतो. तेव्हा सर्वजण डान्स झाल्यानंतर सर्वांना टाळ्या वाजवतात. तर जानकी आणि ऋषिकेश म्हणतात की खरंच आई आणि नाना खूपच छान डान्स तुम्ही केला. सुमित्रा म्हणते की शेवटी या पोरांनी आपल्याला नाचवलेच. तेव्हा सयाजी काका म्हणतात की काही म्हणा, आपल्याला नाचायला आणि नाचवायला लई आवडते. तेव्हा जानकी म्हणते की मी तुम्हाला खरंच सांगते की तुमचा डान्स खरंच खूप छान झाला. ऋषिकेश म्हणतो की हो, सयाजी काकांचा डान्सपासून तर खूपच उत्साह आला. आणि काय जानकी, अजून एक एक डान्स करायचा का? जानकी म्हणते की अहो तुम्हाला काय नाचायचं म्हटल्यानंतर चार चार वेळेस तुम्ही नाचाल, पण आजचे मेन सेलिब्रिटी आहे सारंग भाऊजी आणि ऐश्वर्या, त्यांच्या डान्सचे मेन अट्रॅक्शन आहे. आणि तेवढ्यात कावेरी शेजारी जे सयाजीराव बसलेले असतात ते उठून आतमध्ये जातात, त्यांना ऐश्वर्या दिसत नाही म्हणून. आणि तेवढ्यात जानकी ही कावेरीजवळ येते आणि कावेरी काकू, हे तुमचे आहेराचे पाकिट कोणाच्या तरी हातातून खाली पडले असेल, ते मला सापडले म्हणून ते पॉकेट ती कावेरीच्या हातात देते. तेव्हा कावेरी ते पाकिट बघून म्हणते की माझे नाव, आणि जानकी बघ त्यात काय आहे ते. आणि जानकी ते पाकिट खोलते आणि तेवढ्यात सुमित्राच्या काही मैत्रिणी येतात. तर सुमित्रा त्यांना बघून आनंदित होते आणि लगेच जानकीला म्हणते की अगं माझ्या काही खास मैत्रिणी आल्या, माझ्यासोबत चल. म्हणून जानकी ते पत्र कावेरीच्या हातात देते आणि काकू तुम्ही बघा मी जरा आलेच असे बोलून जानकी निघून जाते. तर इकडे ऐश्वर्या बाळाभाऊंना शोधत येते. तेव्हा बाळाभाऊ ऐश्वर्याला सांगतात की ताईसाहेब आम्ही तिचा पाठलाग करत होतो, परंतु ती कुणाच्या तरी गाडीत बसून पळून गेली. तेव्हा ऐश्वर्या चिडते, ती मुलगी खड्ड्यात गेली, पण तुम्ही आता सौमित्रावर चांगले लक्ष ठेवा, तेथे कोणी पोचायला नको. तेथे जर कोणी पोचले तर तुम्हाला चांगलंच माहिती आहे की मी तुम्हाला कुठे पोहोचवेल. तेव्हा शर्वरी इकडे स्टेजवर अनाऊन्स करून सांगते की असा परफॉर्मन्स आपण बघूयात की तो कधीही बघितलेला नसेल आणि तो कुणाला माहिती सुद्धा नसेल, म्हणून काकडे सिस्टर्सला शर्वरी स्टेजवर येण्यासाठी विनंती करते. तर त्यांचा मस्त असा डान्स सुरू होतो. गोफ विनू दे विनून दे संसार माझा सजून दे, सुखात आहे लेक माहेरला सांगून दे, या गाण्यावर त्या डान्स करत असतात आणि जानकी सुमित्राला सुद्धा त्या गाण्यामध्ये डान्स करण्यासाठी स्टेजवर पाठवते. सारंगचे लक्ष मात्र आपले सर्व ऐश्वर्याकडे असते, तो इकडे तिकडे तिला शोधत असतो. त्यांचा डान्स झाल्यानंतर सर्वजण अगदी टाळ्या वाजवतात. इकडे ऐश्वर्या बाळाभाऊंना म्हणते की चला आत्ताच्या आत्ता कामाला लागा. बाळाभाऊ म्हणतात की हो, तिकडे आम्ही कडक लक्ष ठेवूनच असू, तेथे कोणीही पोचणार नाही. तर ऐश्वर्याला राग येतो आणि आता जायला सांगितले तर जाता की नाही म्हणून बाळाभाऊवर ओरडते आणि परत ती सारंग शेजारी येते. तर सारंग म्हणतो की अहो कुठे होतास तुम्ही, किती छान असा डान्स मिस केला तुम्ही, सर्वजणी खरंच खूप छान डान्स केला त्यांनी, अंगात भिनले असेल. तर ऐश्वर्या म्हणते की मग चला. सारंग विचारतो की कुठे? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की कमॉन सारंग, आता आपले लग्न होईपर्यंत मी तुम्हाला असेच छोटे छोटे सरप्राईज देणार, चालेल ना तुम्हाला? आणि सारंगच्या हाताला धरून मनात म्हणते की आता छोटी छोटी आणि लग्नामध्ये लाईफ टाईम डेंजर सरप्राईज. त्यानंतर तेवढ्यात शर्वरी आणि ओवी स्टेजवर अनाऊन्स करून सांगतात की उद्या आपल्याला सात जन्म एकत्र राहण्याचे वचन देणार आहे. तर ओवी म्हणते म्हणजेच माझा गुलाबजाम. तर सारंग म्हणतो की ए ओवी. तेव्हा सर्वांना आणखीनच हसू येते. तर ओवी म्हणते की म्हणजे माझा सारंग काका आणि ऐश्वर्या आंटी. म्हणून शर्वरी ही सारंग आणि ऐश्वर्या यांना डान्स करण्यासाठी स्टेजवर बोलावते. तेव्हा सारंग अगदी डान्स करण्यासाठी खुश असतो, म्हणून तो आपले हात ऐश्वर्याच्या हातामध्ये द्यायला पुढे करतो. तर ऐश्वर्या मात्र सारंगबरोबर डान्स करण्यासाठी नाराजच असते आणि रागाने ती सारंगकडे बघत त्याच्यापासून थोडीशी दूर राहत डान्स करत असते. आणि तिला असे स्वप्न दिसते की सौमित्र तिच्याबरोबर डान्स करत आहे, म्हणून अगदी खुश होऊन ती सौमित्रबरोबर डान्स करत असते. परंतु जेव्हा स्वप्नातून बाहेर येते तर तिला सारंग दिसतो. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप राग येतो आणि डान्स करता करता ती आपल्या पायाने सारंगला खाली पाडते. तर जानकी हे सर्व बघते आणि ऋषिकेश जानकी हे धावतच सारंगला धरतात. सारंग पडणार तो सर्वांना धक्का बसलेला असतो. सर्वजण उभे राहतात. जानकी घाईने सारंगला पाणी पिण्यासाठी देते आणि वळून रागाने ऐश्वर्याकडे बघत असते. सायाजी पाटलाला मात्र खूप आनंद होत असतो. ऋषिकेश विचारतो की सारंग ठीक आहे ना? सारंग घाबरतच हो बोलतो. तर ऐश्वर्या तेवढ्यात म्हणते की नशीब पडला नाही. तेव्हा जानकी लगेच ऐश्वर्याजवळ येते आणि कसे पडतील, कारण अख्खी रणदिवे फॅमिली त्यांच्यासोबत आहे. पाहिलंच ना तू, ते अडखळले तेव्हा त्यांना सावरण्यासाठी सर्वजण कसे धावत आले. सारंग भाऊजी आत्ता पडले नाही आणि कधीच पडणार नाहीत. आणि जानकी अगदी खुश होऊन शर्वरीला म्हणते की शर्वरी वंश, कार्यक्रम अजून संपलेला नाही, कार्यक्रमाचा समारोह अजून बाकी आहे, आपला फॅमिली डान्स तर बाकी आहेच ना. आणि चला सारंग भाऊजी ओके तर आहात ना, म्हणून सारंगला हात देत ती स्टेजवर घेते आणि सर्वजण फॅमिली डान्स करण्यासाठी स्टेजवर येतात. तर ऐश्वर्या तेथून जायला निघते. तर जानकी तिचा हात धरते आणि कुठे निघालीस, तू सुद्धा आता रणदिवे कुटुंबाचा एक भाग आहे, त्यामुळे तू सुद्धा असाच हात घट्ट धरून ठेवायचा, तो पण कायमचा. आणि जानकी शर्वरी वंशला डान्स सुरू करण्यासाठी सांगते. म्हणून शर्वरी, जानकी आणि ओवी मस्त डान्स करू लागतात आणि त्यानंतर सर्व कुटुंब हे त्यामध्ये सामील होतात. सर्वजण एकत्र असे डान्स करतात. तर कावेरी ऐश्वर्याचा हात डान्समध्ये सुमित्राच्या हातात देते. डान्स झाल्यानंतर सर्व फॅमिली एकत्र येऊन मस्त असा सेल्फी फोटो काढायला घेतलेला असतात. तर ऐश्वर्या लांब होते आणि ऋषिकेश लगेच सारंगचा हात ऐश्वर्याच्या गळ्यामध्ये टाकतो. तर ऐश्वर्या अलगद असा सारंगचा हात बाजूला करते. तेव्हा फोटो काढल्यानंतर ऐश्वर्या रागरागाने आतमध्ये येते आणि आपल्या कानातील बांगड्या वगैरे सर्व काही काढत आरशासमोरच असते. तेवढ्या तेथे जानकी येते. ऐश्वर्या आपल्या गळ्यातील हार काढत असते. तर जानकी लगेच ती हार काढ काढण्याचा तिला प्रयत्न करत असते. तर ऐश्वर्या आरशामध्ये जानकीला पाहते आणि जानकी वहिनी तुम्ही येथे काय झाले, झाले ना फंक्शन, अजून काही बाकी राहिले का? जानकी म्हणते की हो राहिली ना, जी जखम झाली त्यावर फुंकर घालायची राहिली ना. ऐश्वर्या म्हणते की म्हणजे मला नाही समजले. तेव्हा जानकी म्हणते की अगं तू जो निर्णय घेतला तो खूपच अवघड आहे आणि त्यापेक्षाही अवघड आहे तो निभावणे. तुझ्यासाठी हे तेव्हा सोपं होईल की जेव्हा तू रणदिवे कुटुंबाला आपलं मानशील, तेव्हा सोपे होईल की जेव्हा सारंग भाऊजीला आपले मानशील. हेच बघ आता सारंग भाऊजी जेव्हा स्टेजवर धडपडले, अख्खे रणदिवे कुटुंब त्यांना सावरण्यासाठी आले, पण तूच आली नाही स्टेजवर तर उभी होती. खरं तर त्यांना सावरण्यासाठी अगोदर तुझा हात पुढे यायला हवा होता. तेव्हा ऐश्वर्या उठते आणि सॉरी वहिनी चुकले माझे. कारण तर जानकी म्हणते की कारण अजूनही तू एक पाऊल मागे आहेस, मनातील परकेपणा काढून टाक. सारंग भाऊजी तुझा होणारा नवरा आहे. तर तुम्ही वाटून घेतानाच, परंतु एका कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही एकमेकांच्या सोबत असायला हवे. आत्ताच बघ की सारंग भाऊजी जेव्हा स्टेजवर धडपडले तर त्यांना सावरण्यासाठी अख्खे रणदिवे कुटुंब पुढे आले. असेच आहे ग माझे रणदिवे कुटुंब, आपल्या माणसांची काळजी घेणारं, त्याची साथ कधी न सोडणारं आणि आणि आता यापुढे सुद्धा तू रणदिवे कुटुंबाचा एक भाग होणार होणार आणि त्यामुळे सर्व रणदिवे कुटुंबाचे कर्तव्य, त्यांची सुखदुःखे वाटून घेणे हे कर्तव्य तुला निभावावेच लागेल. तसेच कर्तव्य ही आमचं सुद्धा आहे की तुला सांभाळून घेणे. सारंग भाऊजी जेव्हा स्टेजवर पडले तेव्हा आमच्या सर्वांच्याच मनाला ठेस लागली. तू तर त्यांची होणारी बायको आहे, मग तुझ्या मनाला किती त्रास झाला असेल. म्हणूनच मी फुंकर घालण्यासाठी आले, त्याने तुला बरे वाटेल. सारंग भाऊजी आमचे खूप प्रेमळ आहे, ते तुला कधीही पडून देणार नाही याची मी तुला खात्री देते. पण तू सुद्धा ते कधीच पडणार नाही याची काळजी घेशील. ऐश्वर्या, चांगुलपणात खूप ताकद असते हे लक्षात ठेव. तेव्हा जानकी बाहेर निघून जाते तर ऐश्वर्याला खूप राग येतो आणि तेथील सर्व काही ज्या बेडवर वस्तू पडलेल्या असतात त्या दानादीन त्या फेकून देते. गोड गोड बोलून मला चॅलेंज देते की काय, आणि ठीक आहे, स्वीकारले मी तुझे चॅलेंज. माझ्यासमोर तुझ्या या चांगुलपणाची ताकद कशी उडून जाते हे तू बघतच राहा. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये लग्न सोहळा सुरू होतात आणि ऐश्वर्याने एका माणसाला सांगितलेले असते की शेवटचे मंगलाष्टक चालू होताच लगेच लाईट बंद करायची. तेव्हा तो मंगलाष्टक चालू होते आणि लगेच तो माणूस लाईट बंद करतो. तर सर्वजण खूप घाबरतात की लाईट कशी गेली असेल. तेव्हा ऐश्वर्या मनात म्हणत असते की हे सारंगच्या जागी सौमित्र येईल आणि आमचे लग्न होईल. म्हणून ऐश्वर्या सौमित्राला बघून खूपच खुश होत असते. तेव्हा ते ऐश्वर्याचे स्वप्न असते की काय, हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.